नमस्कार मित्रांनो, आजच्या आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत हाफ शटल मशीनमध्ये कापड जर पुढे जात नसेल तर काय करावे. मोस्टली दात्री जर खाली असेल प्रमाणापेक्षा तर कापड वरती जात नाही आणि काही काही वेळेसमध्ये ते हळूहळू दात्री खाली होत चालते, त्याच्यामुळे कापड तिरपे पण चालते. जर तुम्ही पातळ कपडा टाकला तर तुम्हाला तो ओढून धरावा लागेल किंवा ओढावा लागेल, तेव्हाच तो पुढे जाईल. तर त्यासाठी काय उपाय आहे ते जाणून घेऊया. आता पहिली गोष्ट आपल्याला समजेल कसं की दात्री खाली आहे का वर आहे किंवा व्यवस्थित आहे. आता बघा, मी तुम्हाला झूम करून दात्री दाखवत आहे. दाब एकदम कमी प्रमाणात हलत आहे. दात्री ही थोडीशी दाबला टेकून चालत आहे फक्त. ज्या अर्थी ती पूर्ण त्याला थोडंसं वर उचलून निघायला पाहिजे त्या अर्थी ती खूप कमी जात आहे. आता ही मागची साईड बघा, दाब एकदम किंचित हलत आहे. आता या ठिकाणी काय होईल, जाड कपडा जर टाकला तर तो पुढे सरकणार नाही किंवा पातळ कपडा जर टाकला तर त्याला तुम्हाला ओढत ओढत घ्यावे लागेल. आणि जर तुम्ही कापड जर या पद्धतीमध्ये टाकता दात्री खाली असताना तर कापड बघा गोळा पण होण्याची शक्यता आहे. दुसरी गोष्ट, तो जागा सोडून देईल, तिरपा तिरपा चालेल आणि तुमची शिलाईची फिनिशिंग व्यवस्थित येणार नाही. आता त्याकरता काय करावे बघा, ही मशीन अशी या पोझिशनमध्ये ठेवून खाली तुम्हाला एक नट दिसेल. आता मी झूम करून जिथे बोट ठेवलेले आहे तो नट बघा. तो नट जो आहे तुम्हाला कुठल्या तरी पेचकस वगैरे अवजाराने ढिला करावा लागेल. आता मी तुम्हाला ढिला करून दाखवतो. आता नट मी ढिला केला. ढिला केल्यानंतर तो थोडासा जो पार्ट आहे तो वरती दाबायचा, म्हणजे दात्री वरती होऊन जाईल. तो पार्ट दात्री खाली किंवा वर करण्यासाठी असतो. आता हा पार्ट मी वरती केला. वरती करून मी याला दुसऱ्या हाताने पेचकसने टाईट करून घेतलं. आता तुमची दात्री जी आहे पहिल्यापेक्षा थोडी वर गेलेली आहे. आता बघा, फ्रंट व्ह्यूने तुम्हाला क्लिअर दिसत आहे, दात्री वर आलेली आहे. एक लक्षात ठेवा मित्रांनो, प्रमाणापेक्षा जास्तही वर घ्यायची नाही आणि खूप कमी पण घ्यायची नाही आहे. तुम्हाला फक्त त्याचे दात दिसले पाहिजे, जे आधीसारखे टोकं असतात ते दिसले पाहिजे. आता हे केल्यानंतर पुढं काय फरक पडतो बघा. आता मी तुम्हाला याच्यात एक कपडा टाकून दाखवतो, मुद्दामून जाड कपडा टाकून दाखवतो की कपडा पुढे जातो का नाही जात ते न हात लावता, म्हणजे कपडा पुढून न ओढता. आता हे पहा, मी दोन तीन पदरी हा कपडा केलेला आहे. साडीचा कपडा आहे मित्रांनो, जास्त जाड नाही आहे. आणि पहा, हात न लावता कापड एकदम सरळ चाला चाललेला आहे आणि त्याचा स्पीडही वाढलेला आहे. बाकी व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद. लाईक करा.